सोलापूर महानगरपालिकेच्या पंचवीस सव्वीस सालाच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भामध्ये जनविकास क्रांती सेना या पक्षाची बैठक कार्यकारिणी पदाधिकारी बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये निवडणुकीचं प्रचाराचा उमेदवाराचं याचं पूर्णपणे री रूपरेषा आणि कार्यक्रमाचं आ आयोजन करण्यात आलेले आहे त्याचबरोबर या बैठकीमध्ये आपला पक्षाचा मुख्य अजेंडा राहील की, की सोलापूरचा विकास आमचा एक ध्यास अशा प्रकारच्या अजेंड्याने आम्ही सो सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाग घेतलेला आहोत की, की आम्ही लढत आहोत त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे कुठल्याही पक्षात इच्छुक असू द्या किंवा ज्यांना आपल्याला पक्षाने न्याय दिला नाही किंवा पक्षाने उमेदवारी दिली नाही अशाने देखील आमच्या जनविक विकास क्रांती सेनेच्या कार्यालय संपर्क साधून आपल्या ए बी फार्म संपन्न करण्यासाठी किंवा ए बी फार्म मिळवण्यासाठी संपर्क साधावा आणि आम्ही जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी देण्याची या ठिकाणी ग्वाही देतो आणि सर्व इच्छुक उमेदवारांना की जे कोणी कुठल्याही पक्षाचा असू द्या सत्ताधारी असो विरोधक असो किंवा कुठल्याही पक्षाचा असू द्या जर आपल्याला उमेदवारी मिळ मिळाली नाही आपल्या पक्षाकडून तर त्यांनी नैराश्य नाराज न होता आपण निवडणूक लढवण्यासाठी आमच्या जनविकास क्रांती सेनेचे दरवाजे खुले आहेत आपण या ठिकाणी संपर्क साधावा आणि आपलं एव्ही फार्म घेऊन या निवडणुकीमध्ये जनविकास क्रांती सेनेचे वाद माध्यमातून मैदानात उतरावं असे आवाहन करतो त्याचबरोबर सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना माझ्या माताभागींना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी राजकीय राजकीय फक्त खेळी करून सोलापूरला विकासापासून वंचित ठेवलेले आहे ते आपण आपल्या माध्यमातून विकासाला सुरुवात करण्यासाठी आपण या निवडणुकीमध्ये काम करूया आणि जनविकास क्रांती सेनेचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा आपण करू प्रयत्न करूया आणि परत एकदा आवाहन करतो की जग ज्या कोणी इच्छुक आहेत त्यांनी जनविकास क्रांती सेनेच्या ए व्ही फॉर्म घेण्यासाठी आमच्या जनविकास क्रांती सेनेच्या कार्यालयात संपर्क साधावे असे आवाहन करतो जय हिंद जय भारत सत्यविजयी न्यूज चॅनल संपादक मल्लया स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा